तर गाईस, Cover ईगया note 20 ultra. तर चला बरं लाई दाखवू. तर गाईस, बाजार होई गया आमना, टाइम लाग गया आमला येवाला बाजार में. कारण हाय गाईज, गुड मॉर्निंग, जय आदिवासी बट्टसला आपला न्यू ब्लॉग में तुम्हाला स्वागत भाऊसवन. तर आज आपला पार्सल येणार, आपला note 20 ultra cover मांगारेला मी थंबेल मत दखील दिन होईत तुमन. तर चला, आत्ता येणार तो फोन येईल होता त्यांना अंग लागेल. चला तर चला गाईज, फायनली मना पार्सल ही गया. चला जाऊ दाखवू.
तू काही आहे ना का फोन?
हाँ, नहीं, मैं नहीं करा ना फोन.
हॅलो दादा, येतोय येतोय, बस एकलव्य पुतळ्याजवळ येतो जे. काय नाव? येतोय दादा 2 मिनिटामध्ये. हा, गावात येऊन गेलो, येतोय. हा, आलो. अजून 10 मिनिट.
तर गाईस, Cover ईगया note 20 ultra. तर चला बरं लाई दाखवू कशा वाट बरं. चला तर गाईस, चला unboxing करू आपण. चला, मुकला दिन ना ऑर्डर करेल होता भाऊ, पण ही गया आज. तर चला आवस आपला note 20 ultra आता याल बसारू बरं कशा वाट दाखवू. हा, आत्ता भारी वाटा लगते गया भाऊ, दाखिल्या एक नंबर वाटा लगते गया दाखवू शकशा. आणि तुमवर जर अशा मोबाईल we note 20 ultra तर तुम बी मांगारू शकशा फ्लिपकार्टवर, एकदम भारी भारी डिझाईन मग भेटत.
पप्पा
कर बंद. पहिलं सण गाईज, अहो मोबाईलवर ब्लॉगिंग करता मी, अहो मोबाईलवर काय बी. आणि आत्ता दखा त्याने हालत कशी होई जायला. एक वर्ष वापरणं मी कंप्लीट का अजून वापरतो कधी पण तो आहे ना हँग व्हावा लागते जायला होता. त्यामुळे काही वापर त्यामुळे काही वापरणं ना मी त्याला. तर अहो मोबाईल लिहिली ना मी मोठा मोबाईल. आणि अहो मोबाईल बी तरी मला कामात इज रही नाही.
लगीन नका.
शिरपूर तीन लेयल होता मी याला. एक नंबर मोबाईल होता पण हँग व्हावा लागते गया. मोठल्या ज्या शूटिंग करत्यात ना त्या बी म्या त्यात ना तेमा. नवमेस ना दका अंग दवाई गया. अहो दका बसना दारण मग. आणि आत्ता जास्त बुवा आमुन टॅनवर मासं लेवाला. कंटिन्यू ब्लॉग दखत रवा, आमुन मासं लेवाला चालणार आणि मासं लईसन इसूत घर आणि मग आकू बाजारमा जासूत, कारण की आमना गावना येणं मंगळवारना बाजार भर, तर भाजीपाला लेवाला जाना परे आमला बाजारमा. कंटिन्यू ब्लॉग दखत रही जा तुम्हाला. तर गाईज, नवमेसना अंग दवाई रही ना, कवैसना अंग धोयल नव्हता तो. तर गाईज, दका नवमेसनी तयारी होई गई. आता आमू जासू टॅनवर मासं लेवाला. ओ बापरे, जत्रा ना रे भो, आपली गावनी जत्रा पुरा मुकला दिन मग आता. ना रे, मग मासं लईसन ना बाजारमा जासू आपण. तर गाईज, चालणं तामू नवमेस न मी टॅनवर मासं लेवाला. दका नवमेस न चप्पल बी घालाय गयात. तयारी बी मस्त होई गई आहे. आणि आमला पैसा भेटी राही ना यार. तर गाईज, 100 रुपयानं लेना पडी. तर गाईज, दखू शकता तुम, माससना दुकानवर ई गयात. आमू काही काटाया मासा लिनत ना, पंकस मासा लेला, कारण की नवमेस काटाया मासा काही खायना. आज कमी माल.
पप्पा, दादा ते
काय? काय ते? धर मग पैसा तर. तर गाईज, मासं लईसन ई गयात आमुन, एक काटी मासं लिनात आणि नवमेस कोन लेयल दखू शकशा तुम. तर चला, माससनी भाजी बिजी बनावसुत आमू आता. नवमेसला तर कोम लेवाय गया. हा, कोम, कोम. तर दका नवमेस कशा आईस्क्रीम खाई रही नाही कोण. काही उपयोग ना पडे ना भाऊ बटा, बाकी निमी पाट टाक, बाकी खाई ले आणि काही कोगा मारतो लेवालाच लाव जादा काही ना ता. तर फायनली आमू बाजारमा पोची गयत. आवस सती मायना मंदिर आटे बरोबर बाजार. आणि आवस कपडसना दुकान परकर ली रही नाही येत आमू.
औस सती मायना मंदिर आणि सती मायना मंदिर ना मांग बाजार भर दखू शकशा तुम्हाला एक नंबर. पण आता अंधारा पडी गया.
नाही मॅच नाही तर परत आलीच ना.
तर गाईज लारो लिरो काय ते तैले कितला नाही मुरमुराने? हा एक हा. तर आटेन काकड्या लिलेना परी बसून जेवण ना टाइमला मस्त रहत कापीनं खावाला. 20 रुपया मग अर्धा किलो यात लिलेना परी. तर गाईज बाजार होई गया आमना, टाइम लाग गया आमला येवाला बाजार मग, कारण की रांदा बुजाना पडेल होता. आता चालणं आमू घर आणि आपली गाडी.
गेल्या पोयाले.
तर चला आता घर चालणार भाऊ आमून. तर गाईज आज ना ब्लॉग जर तुम्हाला पसंत होणावी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरजा नको. चला भेटूत नंतर ना ब्लॉग मग. Tata bye.